काय अगं आई, काय करते काय सगळ्या
हटा हटा ना कोई.
पेटे के के
मला किया अरे पिया किया तो
के कौन सा? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये जयश्रीच्या मनापासून. तर या जयश्री तुम्हाला आज खूप काय सांगणार आहे, तर चला आज तुमच्या समोरच दाखवते. थोडी केस धुतलेली का नाही काल, तशीच मी असून ठेवलेत, कारण हेअर ड्राय वापरायची खूप गरज आहे. एका ताईने कमेंट पण केली की वापरू नका, मला ती माहीत आहे ताई, पण थंडी खूप आहे दिल्लीला, न्यूजमध्ये बघा, कारण का ना थंडी एवढी आहे ना, मग ती नाही वापरलं ना ताई आपली केसच सुकत नाही, बाहेर पण ऊन नाही, बिलकुल ऊन नाही, तुम्ही बघू शकता. तर चला, इथं तुम्हाला माहीत आहे शाळू बिलकुल नाही, शाळू ज्वारीच्या भाकरी, शाळू म्हणजे काय ताईंना कळत नाहीत, खरंच आहे, कारण राजश्रीच्या चॅनलवर पहिलं असताना मी बघितलेलं आहे शाळू म्हणजे काय विचारते, ज्वारी म्हणजे काय, म्हणजे खरंच आहे. तर इकडं जुंधळं म्हणतात आहे का नाही, म्हणतात का नाही, तर शाळू हाय नाही इथं आपल्याकडे ज्वारी, तर हे तर म्हणजे हाय पण ओरिजिनल हाय का नाही काय माहीत पीठ. तर मी ही बघा भात घेतलेला आहे, हा हॉर्लिक्सचा डबा आहे, मग दोन भरून घ्यायला लागले मी. तर आज ना आपल्याला बनवायचे आहेत, तर ही घेतलेलं मी ना तुम्ही बघितलेलंच आहे. तर जावई बापू तुमचे म्हणले की जयू मी दळून आणतो, म्हणजे पीठ हे तर दळून देते, पण आता सांगा शाळूच्या ह्याच्या ही काय आहे तांदूळ, तांदळाच्या भाकऱ्या कुणी कुणी खाल्लेत सांगा. तर थंडीच्या दिवसात नॉनव्हेज वर खायला का नाही, चिकन मला आवडतं फक्त, आणि ही आवडत नाही काय मासं बिसं, त्यासाठी ना आता मी काय करते ही दोन किलो, आता काय माहीत दोन किलो आहे का नाही, दोन किलो ही दोन डबं भरून देते हॉर्लिक्सचे, दोन्ही पण म्हणलं दळून आणायला सांगते. पीठ चक्की इथंच आहे जवळ, तर तिकडं गेले ना काय माहीत आता काय करते आहे का नाही. आता मी तर देते माझ्या आहे ना, आता का नाही मुलांना मुलांनी कधीच खाल्लेलं नाही लहान असताना, पण बाजरीच्या भाकरी का नाही मी कागदासारख्या पातळ करते, राजश्री पायपीनं करायची का नाही, मी हातानं करते, तुम्हाला दाखवते बनवली की. तर का नाही या, आणि कुणी कुणी खाल्ली भाताच्या म्हणजे ही निघालं ह्याच्यात की ती काळी काळी धनेरे काय म्हणते त्याला, धन धन काय म्हणते तो, काय किड असतात बघा छोटे छोटे काळे, ती किड झालेत ह्याच्यात. हे बघा एक ना एक, ती एक आणि ही एक, लय घाण आहे. आणि भाज्या पण कटिंग केलेत मी तसे अशा, काय करणार.
भाज्यामध्ये ह्याच्या लसूण, अद्रक. गायू राणीचा आवाज येतोय का? सोनू पिलू अभ्यासाला बसलेले आहेत. सोनू पिलू, आवाज आ रही है? आणि थंडी खूप आहे, मरणाची थंडी इकडं. आणि आपल्या तिकडं तरी हाय म्हणून सांगतेत ना तिकडची माणसं. आता आम्हाला सवय झाली इकडं, ठीक आहे. पहिल्यांदा जेव्हा आली तेव्हा आम्ही काय सुद्धा सहन करायची नाही, म्हणजे असं नुसतं अंग लपवायची. आता आपल्याला माहीत झालंय, आपण अंग लपवून फायदा नाही, कारण क- आपण केल्याशिवाय काय नाही, आपणच करावं लागणार आहे. त्यासाठी ना ही आता पाठवते. खूप वेळ झा उशीर झालाय. इथं पण चक्कीला आपल्यासारखं नाही, कधी पण आपण गेलो की दळून देते. टाइमशीरच आहेत. त्या टाइममध्ये लिहून ठेवलेलं आहे बाहेर, ह्या टायमात याचं, त्या टायमातच दळून देणार, परत काय देणार नाही. मग ती बघू की आता जावई बापू जातेली, आणतेली दळून, मग देतेत का बघू त्या टायमात. आणि ॲल्युमिनियमचं का नाही आता डबं आणायचे आहेत घरी गेल्यावर. माझ्यापाशी एकच आहे गव्हाच्या पिठाला. इकडं घ्यायचं म्हणलं की फसवा फसवी. आणि मी काय सजा करून इकडची काहीच घेत नाही. ही पहिली वारच घेतली बघा, साठ रुपये म्हटलं की तरी ठीकच आहे म्हणायचं. एक बाया घेत होत्या, मी म्हटलं मला पण दे बाबा, कारण सारखं सारखं कुणाकडे जायचं. डाळीत किड होते तर पीठ होतोय खाऊन, ती डाळीत किड खाल्ल्यावर पीठच की होतंय. काय चल रहा है बेटा? लय घाण निघालंय ती काळी. तुम्हाला किडे दाखवते की तुम्हाला दाखवते, थांबा. लय म्हणजे लय किड झालेत बघा. दिसतंय का किड तुम्हाला? हो का, ही लय आहे इकडं बसलेले. ह्याच्या हो का, हे असली किड झालेली त्या ह्याच्यातून सगळी निघून जाते. हे बघा, निघते. ह्याच्यात काही नाही आता असेल ती पण आता मी काढते, हे का नाही? हे का, इथं एक हाया. हां, लपतेत, लगेच लपतेत. ही ऊन लागतं ह्यांना, पण ऊनच नाही, काय करायचं आता? एक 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 करून काढते सगळं. तर बघा, एवढं हे करायला लागले ना ते रॉड आपोआप त्या तारा तुटायला लागलेत एवढं.
इस बार पीछे जल गया.
ठंडी. आ?
पीछे.
पीछे वाला?
नहीं.
हाँ.
मतलब जो रॉड का पीछे वाला, ये देखो, ये रॉड ऐसी होती है ना, ऐसे लगी होती है, तो इस साइड का जल गया पीछे वाला.
अच्छा, बघितलं का पप्पा? ये पुराना है, नया है?
ये न, वो नया है उसका.
उसमें ज्यादा फ्लैश हो रहा था अंदर, ज्यादा हीट हो रहा था.
हाँ? नहीं, उतना.
हाँ, तर पप्पा येस्तोवर ती बंद करून काढून ठेव. पप्पा येस्तोवर बघा ते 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 लय म्हणजे लय आगाव आहे.
दादा को कैसे देखो. दादा
बाबा, अंदर ले जाओ उसको, ऊपर बैठाओ बेड पे अभी.
हाँ हाँ.
मला हे जी ॲलर्जी खूप आहे, डोळ्यात आता खाजवायला लागले इथं तिथं. ठीक आहे, तर मला एकच सांगायचं आहे, आता मी आज पहिल्यांदा देते. पहिलं ना लहानपणापासून ही बघितलंय.
अरे मम्मा, ये भी जल रखा है.
हा, रहने दे, पप्पा अपने आप देख लेंगे.
ओके.
तर का नाही, शाळूमध्ये शाळूमध्ये ती ज्वारी म्हणतो ना, ज्वारीमध्ये आम्ही शाळू जादा म्हणतो आपल्या गावाकडे का नाही, महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यात शाळूच म्हणतात मॅक्झिमम सगळे. तर प्रत्येक जिल्ह्याचे वेगवेगळे असतात, ठीक आहे. तर ज्वारीच का नाही आम्ही टाकायचो तांदूळ, तेव्हा मला माहीत होतं. पण अं, लग्न झाल्यानंतर मी जेव्हा इकडं आले ह्यांच्यावर, तेव्हा मी न, भातच खाल्लेला, म्हणजे ह्याच्यावर तांदळाच्या भाकऱ्या खाल्लेल्या आहेत, कारण आपल्याला ज्वारी कुठं भेटणार इकडं. तर मी आज पहिल्यांदा खूप दिवसानं करते, तर तुम्ही सांगा तुम्ही पण कशा बनवता, ठीक आहे. कमेंटमध्ये सांगा फटाफट. वेट करते तुमच्या आणि परत बनवते. तुमची पण कमेंट आल्यानंतर बघून बनवते, ठीक आहे. तरी ही सगळे किड बघित बघित बघते ना, किड बिड आहे का नाही. आणि नॉनव्हेजवर सुक्या भाजी कधी मन केलं खायला दुसऱ्या, त्याच्यावर चांगलं वाटतं आणि कशा कशावर चांगलं वाटतात नक्कीच कमेंट करा. तर चला, काय करू आता, नाकाला हे सगळं बघा, मला त्रास होतो असा. ठीक आहे, मी अद्रक लसूण हे एवढं कापून घेतलेलं आहे आता पेस्ट बनवायला. गाईनं खाल्लेलं असंच ठेवलं इथंच, नको म्हणली बाई, गाई म्हणली नको. तर चला, हे मी खाली करून घेऊन आले. किशोर्या, किशोर्या.
ओ मम्मा.
हाँ, तो उसको अंदर ही बिठाओ, मत ले बाहर. तर किशोर्या झोप. बघा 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 बघा, किशोर्या आंघोळ घातलंय आता पप्पाने.
मैं किशोरिया हूँ. मैं किशोरिया हूँ.
मैं मैथ्स करने जा रही हूँ, पढ़ाई करने.
आता गाऊन कुणाचं घे?
मैं पहला कर हूँ.
तो पेरे के दे, तो पेरे के दे के तो पेरे के
मैं पहला क्यों की पहला क्यों की
हाँ. पेरे के दे के
पहला किया है.
की कौन सा
अभी पहला किया तो वो किया है.
कौन सा पैदा किया तूने?
एप्पल.
एप्पल, हाँ.
वाले भी ठीक दिया है.
अच्छा, शकल
ठीक है, दिया वो किसने दिया है?
की चुकी ना दे, चुकी दे दे गोयू. किती
बाकी तो जो पहला के आके
तू लय झालं गाय, तू लय झालं गाय. इथं पॅकर गाय, इथं पॅकर गाय. अगं I bye करते गाय सगळ्या. बघितलं का इथं नाकू इथं काय ना की आता हे ते हे फोरहेड. चला ए स्कूल.
दे. चला, काळजी घ्या. चला, काळजी घ्या, काळजी घ्या म्हणाव.
काळजी घ्या.
हा, ते गेलं. आता एक रूम मध्ये बस बंद करते त्यांना. तर धन्यवाद, काळजी घ्या आणि लवकर फटाफट कमेंट करा, ठीक आहे. आणि कशी बनवू ही बघा, तर थोडं कंगी करते, ठीक आहे. केस धुतलेली तशीच आता सुकलेत, हिटर बशी बसून सुकलेली आहे. काळजी नका करू, कारण थंडी खूप आहे. आपल्या तिकडं पण आहे म्हणून फोनवर सांगायला लागलेत. सासूबाई म्हणती उन्हात बसली बघ मी सोन्या, सोन्या मी उन्हात बसली, खूप थंडी आहे म्हणती सासूबाई. तर मी म्हणलं हो आत्या ठीक आहे, काळजी घ्या म्हणलं. आणि उन्हात बसलेत म्हणते आता अजून ऊन. मी म्हटलं इकडं ऊनच नाही. सासूबाईंना म्हटलं बघा ती ही आत्या म्हणते इकडं थंडी आहे. मी काय म्हणली अं, इकडं खूप आहे, तुम्ही मी तुम्ही बघा न्यूज वगैरे. तर अं, सासूबाई म्हणल्या की नाही इकडं मी आता, मी म्हटलं काय करताय, तर जून आता मी उन्हात बसली. तर मी म्हटलं तिथं ऊन तरी निघतंय, आणि म्हटलं इकडं कायच नाही, ऊनच बघाय भेटत नाही, एवढी थंडी आहे. म्हटलं इकडं ऊनच नाही, मी दरवाजाच खोलत नाही. तर म्हणती इथं पण लई थंडी आहे, पण मी उन्हात बसली. एवढी हसली. आता काय करू, इकडं ऊन नाही म्हटलं तरी आत्या म्हणतात की मी उन्हात बसली, लई थंडी आहे. ऊन पण पडतंय आपल्याकडं, ठीक आहे, पण इकडं ऊन नस नाही. तुम्ही दिल्लीची खरी खरंच तुम्ही न्यूज बघून बघा. धन्यवाद, काळजी घ्या.